नमस्कार, शर्मी किचनमध्ये मी शर्मिला पटवारी आपलं सर्वांचं स्वागत करते. तर मी आज तुम्हाला पाच पक्वानापैकी एक पक्वान्न सांगणार आहे, ते म्हणजे श्रीखंड. श्रीखंडाचं माझं वैशिष्ट्य आहे की मी घरीच दही लावलंय आणि घरीच चक्का तयार करून मी ते करत. काढून घेऊ आपण पातेल्यामध्ये आणि हे मोजून घेऊ आपण किती आहे ते. बघा हे काय किती छान झाले. हे गुड्या वगैरे कशा मोदकासारख्या झाल्या आता सुंदर. आता मी दही कसं लावलंय ते तुम्हाला सांगते. हे इथं घेतलं छान आहे बघा ना, मोदकच झालाय. तर मी दूध गरम करून घेतलं पहिल्यांदा, चांगलं उकळून छानसं ते थंड करायला ठेवलं. थंड झाल्यानंतर असं आपलं बोट बुडून बघायचं की ते कोमट झालं का, एकदम हाताला असं कोमट झालं का ते पाहायचं आणि मग त्याच्यामध्ये दही टाकून ठेवायचं. सकाळी असं मस्त वड्या वड्या दही तयार होतं. तर आता आपण हे मोजून बघू किती आहे ते. मग ते दही लावलं का मग सकाळी दही काढायचं आणि ते दही असं पांढऱ्या कपड्यात दिवसभर बांधून ठेवायचं. त्याच्यामुळं मग हा असा असा सुंदरसा चक्का तयार होतो. हे फोडल्यानंतर हे वाटीभर होऊ शकतं. मग आपण ह्याला आता हा चक्का तयार आहे. आता आपण याचं श्रीखंड तयार करू. हे ना आता आपण फेटून घेऊया. फेटत नसेल नसता येत तर एक आपण त्याच्यामध्ये घोटभर दूध घालू, म्हणजे आंबट असलं तरी ते जास्त आंबट होणार नाही. असं छानसं एक जीव करूयात आणि घरच्या घरी बाहेरचं चक्क्यामध्ये काही पण मिसळतात हे करतात ते मला आवडत नाही बाहेरचं, त्याच्यामुळं मी घरीच तयार केला. अजून थोडंसं दही टाकूत आपण, दूध बस. कसं झालं बघा, हे मऊसूत छान असं पांढरं शुभ्र झालेलं आहे. काल मी पक्वानापैकी साखर भात ची रेसिपी शिकवली, आता ही श्रीखंडाची रेसिपी करतो आपण.
आता आपण ह्याच्यामध्ये हा मोठा चमचा आहे ना, म्हणून आपण अर्धा चमचाच टाकू आणि अर्धी वाटी साखर. गोडीप्रमाणे टाका, तुम्हाला जास्त गोड लागलं गोड करा, कमी गोड लागलं चवीनुसार तुम्हाला जसं आवडेल तसं. कलर पण मला पांढरं शुभ्र छान दिसतं, तुम्हाला कलर आवडेल तर केशरी कलर टाका ह्याच्यामध्ये छानसा. पण माप मात्र एक वाटी दही आणि एक वाटी साखर. इलायची पूड अर्धी. आपण आता ह्याचा काढून घेऊया. काढून घेतलेला आहे, तर आपण काय करूया ह्याच्यामध्ये सजवूत आपण थोडंसं त्याला.
हं. अजून टाक थोडं, टाक टाक, व्हिडिओ येऊ दे ग. ऐ तसलं काय नसतं करायचं. अजून काय टाकता येते? केशर नाही का?
केशर नाही, इलायची टाकायची का वरून थोडंसं?
टाक.
काय नाही, चांगलं दिसेल. मग आता काय हे.